हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत मोमोची चटणी. त्याच्यासाठी मी तीन मीडियम साईजचे तीन टमाटे घेतलेले, ते कापून घेतले. त्याचे पाठीमागचं डेटाच्या साईडचं ना हमेशा कापून घ्यायचं, कारण आपल्याला आपल्याला त्याचे जेव्हा साल्ट काढायचे तेव्हा ते लवकर निघून जातात. बघा, मी पातेल्यामध्ये पाणी ठेवले आणि त्याच्या पाण्यामध्ये ते टोमॅटो टाकून दिलेत. आता ते टोमॅटो थोडे शिजेपर्यंत आपण ना तोपर्यंत एक कांडी मी लसूण घेतलेला आहे पूर्ण, ती छान कुटून घेऊ. बघा, मी अशा प्रकारे सगळं लसूण कुटून घेतलेला आहे. असा एकदम बारीक करून घ्यायचा पूर्ण लसूण. आता हे आपले टमाटे शिजलेले आहेत बघा, असे त्याचे पूर्ण पाठीमागचे साल्ट निघेपर्यंत ते शिजून घ्यायचे. असे साल्ट निघायला लागले की गॅस बंद करायचा आणि थंड पाण्यात टाकून त्याचे साल्ट काढून घ्यायचे. स सगळे साल्ट काढून घ्यायचे. ही चटणी आपण मोमोजसाठी किंवा नूडल्ससाठी, पास्तासाठी, ह्या तिन्ही गोष्टीसाठी आपण यूज करू शकतो. त्याला असे करायचं, शिजून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो आपण. एकदम चवीला बी खूप छान लागते. आपण म्हणजे एवढी छान लागते, आपण पोळीसोबतसुद्धा खाऊ शकतो, इतकी छान लागते ही चटणी. ते अगोदर मी मिरच्या टाकायच्या, पण माझ्याकडं माझ्याकडे मिरची नाही आहे, त्यामुळे मी ह्यावेळेस मिरची पावडर वापरणार आहे. हे तीन टमाट टोमॅटो टाकले मीडियम साईजचे आणि मी एक चमचा मिरची पावडर टाकलं. त्याच्यानंतर मीठ टाकलं. मीठ थोडं कमीच टाका, कारण आपल्याला पुढे सोया सॉस त्याच्यामध्ये टाकायचं, तर सोया सॉस, त्यामुळे मीठ कमी टाका. आता ते मिक्सरमधून मी छान बारीक करून घेतले. आता गॅसवर पातेलं ठेवते. गॅसवर पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये मी दोन पळ्या तेल टाकते. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हा कुटलेला लसूण टाकूया. लसूण पण आपल्याला हलकासा थोडासा ब्राऊन होऊन द्यायचा, जास्त नाही, एकदम थोडासा. त्याचा असा लसूण तळायला लागला असं छान वास यायला लागतो, तेव्हा असं वास यायला ना लगेच आपण जे मिरची टाक काढलेलं आहे ना टोमॅटो आणि मिरचीचं मिक्स, ते मिक्सर पूर्ण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. बघा अशा प्रकारे लसूण छान तळाय वास यायला लागला त्याचा. आता मी हे टोमॅटो आणि मिरच आणि मीठ हे मिक्स केलेलं मिक्सरमधून काढलेलं टाकते त्याच्यामध्ये. खूप टेस्टी लागली, मग खूप टेस्टी लागते ही चटणी मोमोजसाठी तर खूपच छान आहे. आणि आपण नूडल्स बनवायला लागलो तेव्हा पण हिचा वापर करू शकतो, आणि जेव्हा आपण पास्ता बनवतो पास्तामध्ये पण हिचा वापर करू शकतो आपण. असं सगळं मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये.
हलवून घ्यायचं सगळं, पूर्ण मिक्स करायचं त्याच्यामध्ये लसूण आणि ते तळलेला लसूण असं पूर्ण मिक्स झालं पाहिजे. आता बघा ते तेल सोडायला लागलं. त्याच्यामध्ये आता ह्या मोठ्या चमच्याने मी दोन चमचे सोया सॉस टाकला. ही आपली एक बेस्ट, म्हणजे मागच्या वेळेस मी जेव्हा बनवला होता तेव्हा माझ्याकडनं जास्त सोया सॉस पडला होता, तेव्हा तेव्हा ती चटणी खूप छान झाली होती. ह्या त्या त्यामुळे मी सोया सॉसचं प्रमाण वाढलं आहे. मोठ्या चमच्याने दोन चमचे सोया सॉस टाकला. सोया सॉस भरपूर प्रमाणात टाकला, त्या कारणाने आपण मीठ कमी टाकायचं थोडंसं. तर सोया सॉस टाकलं त्यामुळे थोडीशी काळसर चटणी होते, पण चवीला खूप टेस्टी लागते. मोमोसोबत तर खूप खूप छान लागते. अशी पूर्ण तेल सोडेपर्यंत तिला शिजून घ्यायचं आहे. आता आपली चटणी तयार आहे बघा, एकदम छान आणि चविष्ट. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.